आज मी तुम्हाला वादीसाठी जबरदस्त औषध सांगत आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी काय करतात की हे जे औषध असं आहे, वादी स्पेशल आहे, हे ते. वादीसाठी जर तुम्हाला वादी वाढवायची असेल तर ती कुठल्याही औषधानं वाढणारच नाही. जर तुम्हाला वादी योग्यरित्या किंवा तुम्हाला वा ती नैसर्गिकरित्याच वाढणार आहे वादी. तर बघू शकता तुम्ही आता आपला प्लॉट, या प्लॉटमध्ये काय विषय झालेला आहे, आपण झाडाला सुरुवातीपासून सांभाळलेला आहे. झाडाचा बुंदा असेल, झाडाच्या पानाची संख्या असेल, ह्यावर तुमची वादी डिपेंड आहे. तुम्ही जर कुठल्या तर औषध दुकानदाराच्या किंवा एखाद्या औषधाच्या बळी पडताय तर थांबा, त्यानं काय होणार आहे, तुमचं केळ नॉर्मल प्रमाणात वाढेल, त्याची क्वालिटीसुद्धा वाढेल. पण जर तुम्हाला वादी पाहिजे असेल तर ती फक्त नॅचरलरित्याच वाढू शकते. त्यासाठी तुम्हाला तुमच्या प्लॉटची लागवडीपासून हार्वेस्टिंगपर्यंत काळजी घ्यावा लागणार आहे, तरच तुम्हाला तुमच्या मनासारखी व एक्सपोर्ट क्वालिटीची चांगली वादी भेटेल. आता थंडीचे दिवस चालू आहेत, त्यामुळे तुम्हाला चिलिंगचा प्रादुर्भाव दिसणार आहे. त्यासाठी तुम्हाला तुमचे जे काही स्प्रे आहे ते कंटिन्यू घ्यायचे आहे व ड्रिपनं सल्फेटयुक्त खतांचा वापर करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये सांगा व आम्हाला फॉलो करा.